जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आयलानगर येथे एकोणतीस जानेवारी पासून सुरू होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या मैदानाची पाणी केली नगर शहर तालीमसाठी प्रसिद्ध आहे अनेक नामवंत पलवान तयार होऊन राज्या मते अनेक आकडे त्यांनी गाजवले आहेत आता ही परंपरा आमदार संग्राम भाई जगताप हे पुढे घेऊन जात असून महाराष्ट्र केसरीची चांगल्या प्रकारची तयारी त्यांनी केली आहे असे विखे पाटील यांनी म्हटले आहे अहिलानगर शहर जे आहे हे नेहमीच अशा प्रकारच्या तालमींसाठी प्रसिद्ध आहे ज्यामुळे चांगले पहिलांद तास झाले यापूर्वी आणि अनेक राज्यामध्ये अनेक आखाडे त्यांनी हो गाजवलेले आहेत आज ती परंपरा जी आहे ती आता या शहराचे आमदार आम संग्रामभाई जगताप ती परंपरा पुढे येत आहेत आणि मला वाटतं इतक्या चांगल्या पद्धतीचं आयोजन हे पहिल्यांदाच नगर शहरामध्ये होतं आहे आणि मला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की मागच्या काळामध्ये मा मान्य उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते आणि आपण मागणी केली कि वाडिया संकुलाला मदतीची अपेक्षा आहे कारण इथं स्टेडियम आहे इथं कुठल्या सुविधा नाही राज्य आता पन्नास कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आता मान्य केलाय आणखीन काय निधी लागला तर द्यायची आपली तयारी स्वतःची राहील एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरु होत असताना महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धे करता आजच या अलिनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार विखे भाटीसाहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ला असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडा प्रेमी मंडळी असतील हे सगळेच या स्पर्धेकर स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लोकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे त्याच्याकरता त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडून त्यांच्याकडनं आलेल्या आहेत निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून चा तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकेला लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटने वतीने केलं जाईल अशी एक खात्री विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे